नमस्कार, मी MCGM Guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये mumbai महानगरपालिकेतील जेवढे काही कर्मचारी आणि कामगार आहेत त्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ. बघा, दिवाळी बोनस म्हणजेच काय, आपला सानुग्रह निधी जे काय भेटत असतं, जे वर्षातून एकदा मिळत असतं पूर्ण कर्मचाऱ्यांना. तर आता बघा, तर दिवाळी जवळ आलेली. आता दिवाळी बघा, 1 नोव्हेंबरला दीपावली आहे, 2 तारखेला पाडवा आहे आणि 3 तारखेला भाऊबीज आहे. त्यानंतर 31 ऑक्टोबरला आपलं नरक चतुर्दशी आहे. आता सध्या सप्टेंबर महिना आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्येच तुमचा bonus जो आहे तो डिक्लेअर करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर तो bonus मिळेल. कारण की 1 नोव्हेंबरला दिवाळी असल्यामुळे तुम्हाला दिवाळीच्या अगोदर खरेदी करावं लागते. त्यामुळे काय आहे, ते bonus अगोदर डिक्लेअर केल्याने तुम्हाला पुढच्या महिन्यात ऑक्टोबरच्या सॅलरीमध्ये तुम्हाला तो जो काही bonus आहे तो मिळणार आहे. आणि त्यातल्या तर बघा, सध्या महाराष्ट्रातलं जे काही विधानसभेचं इलेक्शन होणार आहे त्याची आचारसंहिता कधीही लागू शकते. त्यामुळे जे काही bonus आहे त्याची घोषणा आयुक्त साहेब लवकरच करतील. त्यासाठी आपले 2-3 संघटनांनी तशा मागणीसुद्धा केलेली आहे की बुवा लवकरात लवकर आमचे जे काही दिवाळी बोनस आहे ते डिक्लेअर करावं. ते आता बघा, bonus कधी डिक्लेअर होईल याची जेव्हा तारीख येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच. परंतु आता बोनसमध्ये कितीने वाढ होणार बघा, 2023मध्ये जे काही दिवाळी बोनस भेटलं होतं ते 25,000 रुपये मिळालं होतं. त्यामध्ये आता हे बोनसमध्ये वाढ करावी असे एका संघटनेने मागणी केलेली. बघा, एका संघटनेने 20% वाढ म्हणजे दिवाळी बोनसमध्ये काय 20% वाढ करायला सांगितली होती. म्हणजे जे काही लास्ट इयरला भेटलं होतं म्हणजे 25,000 रुपये दिवाळी बोनस मिळालं होतं, त्यामध्ये पुन्हा 20% वाढ करून त्यांना bonus पाहिजे आहे. म्हणजेच 25,000 रुपये प्लस त्याची 20% वाढ म्हणजेच किती होणार बघा, तुमचे जवळपास 30,000 रुपये, म्हणजे जवळपास 30,000 रुपयाच्या जवळपास होतं ते, जवळपास 30,000 रुपये bonus मिळायला पाहिजे अशी एका संघटनेने मागणी केली. तर दुसऱ्या संघटनेने सुद्धा आपण बघू शकता की त्यांनीसुद्धा किंमत कमी 40,000 रुपये दिवाळी बोनस द्यायला हवे अशी मागणी केलेली आहे. तर बघूया आपण ते परिपत्रक. इथे आपण बघू शकता, दी म्युनिसिपल युनियन याने 14/9/2024 रोजी आपल्या आयुक्तांना लेटर लिहिलेले आहे आणि त्यांनी त्या अशामध्ये 20% रक्कम सानुग्रह अनुदान म्हणजे दिवाळी बोनसमध्ये वाढ करण्यात यावी असं त्यांनी मागणी केलेली आहे. त्यामध्ये इथं रमाकांत बनेशी साहेबांची सही आहे. त्यानंतर दुसरी युनियन आहे बघा, त्यांनी सांगितलेलं आहे की महानगरपालिका कर्मचाऱ्यांना 40,000 रुपये bonus जाहीर करण्याची मागणी केली आहे. याच्यामध्ये अध्यक्ष बघा, या संघटनेचे अध्यक्ष रामदास आठवले साहेब आहेत. तर बघूया लवकरच तुमचं जे काही bonus आहे ते डिक्लेअर होईल तेव्हा तुमच्यावर मी डिटेल व्हिडिओ घेऊन येईल. तर तरी अशी अपेक्षा आहे की किमान या वर्षी 25,000 रुपयाच्या वर bonus मिळेल. तर बघूया पुढे किती bonus डिक्लेअर होईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.